चला लक्ष द्या इकडे. आज आपण शिकणार आहोत पदावली. काय लिहिलंय मी वाचा. पदावली म्हणजे काय की ज्या वेळेला गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या सर्व क्रिया एका उदाहरणामध्ये येतात त्याला म्हणायचं पदावली. मग ही सोडवायची कशी? आधी गुणाकार करायचा का भागाकार करायचा का बेरीज करायची का वजाबाकी करायची? त्यासाठी जे काही नियम आहेत ते आपण आज बघणार आहोत. ठीक आहे. तर हे नियम मी तीन नियम आहेत महत्वाचे, जे तुम्ही लक्षात ठेवले तर तुमची पदावली कधीच चुकणार नाही, कधीच चुकणार नाही, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाचं पहिल्यांदा सोडवायचा कंस. काय लिहिला नियम पहिला? कंस सोडवा. मग कुठे आहे कंस? अंडरलाईन करा. एक नाही तर दोन कंस आहेत ह्या गणितात, बरोबर? मग काय दिले कंसामधली क्रिया इथं? काय करायचंय? बेरीज. काय येईल उत्तर? अठरा अधिक सहा चोवीस, बरोबर. बघा त्याचं उत्तर लिहायचं. ओके, आहे असं बाकीचं लिहायचं, घाई करायची. बघा कंस सोडून बाकीचं आपण लिहितोय, भागिले नाही. आता आपल्याला हे गणित सोडवायचंय, बरोबर? आता कंसात काय सांगा? नऊ. काय येईल याचं उत्तर? चार. मग आपण त्याचं उत्तर लिहिणार चार. आहे का नाही सोपं? बघा कंस आपण सोडवले, पहिली क्रिया आपण केली. कंस नसेल तर सोडवायची गरज नाही. आता दुसरी पायरी, गुणाकार भागाकार क्रमाने सोडवा. गुणाकार भागाकार क्रमाने सोडवा. क्रमाने म्हणजे काय? ज्या वेळेला आपण असं जातो त्यावेळेला जी क्रिया पहिली येते, जी क्रिया पहिली येते गुणाकार भागाकार पैकी ती सोडवायची. कळतंय? लगेच बेरीज वजाबाकीकडे जायचं, आधी गुणाकार भागाकार नंतर बेरीज वजाबाकी. मग काय आहे बघा, आधी कोणती क्रिया याच्यात, गुणाकार आहे का भागाकार आहे? आधी काय आले? गुणाकार. काय आलाय? किती येतात? चोवीस गुणिले तीन. करा बरं, चोवीस गुणिले तीन, तीन चौक तीन दुणे सहा आणि एक सात. बघा उत्तर आलं बहात्तर, बरोबर? आणि आहे तसं बाकीचं लिहिलं. आता कोणती क्रिया करायची आपल्याला? भागाकार करायची. संस्कार. सांग मला काय उत्तर येईल? चाराचा पाढा येतो ना तुला? कर बरं भागाकार. बहात्तर भागिले चार करा. मी पण करते इथं. चार एके चार, चार दुने जाईल का भाग? नाही. मग कितीचा भाग द्यायचा?
कोणता भाग द्यायचा? चार एके चार. किती आली वजाबाकी? अरे पटपट करता आलं पाहिजे तुम्हाला. तीन, नंतर दोन घेतले खाली. आता म्हणा चाराचा पाढा बत्तीस पर्यंत. चार अठरा बत्तीस. किती आलं उत्तर बघा, मला तर लिहिता ये नाही तर वाकडं. हम्म किती आलं? शून्य. उत्तर किती आलं? अठरा. या भागाकाराचं उत्तर आलं अठरा. म्हणजे तुमच्या पूर्ण गणिताचं उत्तर आलं अठरा. आणि तिसरी पायरी काय होती? बेरीज वजाबाकी क्रमाने सोडवा. आहे का इथं बेरीज वजाबाकी? आता ती कंसात होती. आपल्याला नियम काय? आधी कंस सोडवायचा. जर कंसात नसती, मोकळी अशी सरळ असती, तर आपण ती नंतर सोडवली असती. येते का लक्षात? तर अशा प्रकारे आज आपण पदावली कशी सोडवायची ते बघितलेलं आहे. तुम्हाला असे प्रश्न येतात आणि पर्यायामधून योग्य उत्तर निवडायला येतं. आणखीन एक प्रश्नाचा प्रकार आहे, तो पण आपण बघूया. ओके.